या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आणि आपल्यासाठी नवीन नवीन जाहिराती आपली वाट बघतायत. वनसेवक वनरक्षक बद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, चांगला रिस्पॉन्स देत आहेत. तयारी तुम्हाला सुरू करायची आहे आणि यस, हे लेक्चर तिकडे कामाचे आहे. तलाठी भरती आहे, मुख्यसेविका आहे, समाज कल्याण गृहपाल, आदिवासी गृहपाल, tait, सगळ्या परीक्षांसाठी हे लेक्चर्स कामाचे आहेत, कारण की हे TCS IBPS पॅटर्ननुसार मी घेतोय कंबाईनमध्ये सगळ्या परीक्षांसाठी. असं म्हणायचं नाही या परीक्षेचं आहे त्या परीक्षेचं आहे, सगळ्यांसाठी कामाचं आहे. In the question, four proverbs are given as alternative for the sentence below. Mark the best substitution as your answer. तुम्हाला आहे ना proverb दिलेले आहे, या वाक्यासाठी तुम्ही कोणती म्हण वापराल असं म्हटलेलं आहे. वाक्य काय? I will never drive the car without wearing a seat belt. I had to face serious injury due to this once. एकदा मला सीट बेल्ट न घातल्यामुळे चांगलीच हानी झाली होती, म्हणून मी सीट बेल्ट लावल्याशिवाय कार चालवत नाही. म्हणजे एकदा असं घडलंय ना, एकदा ठेच लागली ना, तर मग पुन्हा ते आम्ही करणार नाही. Once bitten twice shy. The best laid plans go astray. Practice what you preach. There is safety in numbers. एक चूक पुन्हा करायची नसते. याच्यासाठी कोणती म्हण तुम्ही वापरणार आहात? Once bitten twice shy. एकदा चावलं ना, दुसऱ्यांदा लाजळूसारखं बाजूला राहायचं. ओके, पुन्हा त्या वाटेने जायचं नाहीये, पुन्हा चुकीची वाट निवडायची नाहीये. The section consist of 6 sentences of a passage. बघा, 6 सेंटेन्स आहे आणि याच्यात काय म्हटलंय? The first sentence S1 and the final sentence S6 are fix. पहिला आणि सहावं सेंटेन्स फिक्स आहे, मधल्या चार मधला गोंधळ तुम्हाला मिटवायचा आहे. The middle 4 sentences in each have been jumbled up and labelled as P, Q, R, S. Rearrange the following sentences into a meaningful sequence. काय बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सिक्वेन्स लावायचा आहे. पहिलं वाक्य काय? We love and care for our elders in our culture. आमच्या संस्कृतीनुसार आम्ही वरिष्ठांचा आदर करतो, त्यांची काळजी घेतो. मग ह्याच्या पुढे काय येईल? They provided us with the house, food and support when we are growing. जेव्हा आम्ही मोठे होत असतो तेव्हा ते आम्हाला हे सगळं पुरवतात. We now must provide the house, food and support when they have age. त्यांनी लहानपणी आमच्यासाठी केलंय, आता त्यांच्या म्हातारपणी आम्ही त्यांच्यासाठी करणार आहोत. We old parents and grandparents did a lot for us in their fruitful life. आता ग्रँड पॅरेंट्स बद्दल बोललं गेलंय. Our cultural values and systems imbibe this duty in us from childhood. लहानपणापासून आमच्यात ते रुजवलं जात आहे. That is why our Indian culture is the richest one of the world. आणि यामुळेच आमची संस्कृती सर्वश्रेष्ठ संस्कृती म्हणून ओळखली जाते जगामधील. तुम्हाला ओळखायचं की चला करायचं काय या ठिकाणी, बघा काय होऊ शकतं.
इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. We love and care for our elders in our culture म्हटलेलं आहे. आता त्यानंतर आता कल्चर बद्दल चाललंय, आधी कोणाबद्दल येईल या ठिकाणी? आधी ग्रँड पॅरेंट्सचा उल्लेख या ठिकाणी येतोय. म्हणजे आमचे पंजोबा वगैरे जे आहेत, parents, old parents and grandparents did a lot for us in their fruitful life. सगळ्यात आधी ग्रँडफादरची आम्हाला, ग्रँड पॅरेंट्सची आम्हाला स्तुती करावी लागते आहे. आम्ही आधी ओल्ड पॅरेंट्स बद्दल बोलतो आहे. त्याच्यानंतर ते जे आहे, हे ग्रँड पॅरेंट्स असेल किंवा ओल्ड पॅरेंट्स असेल, हे आमच्यासाठी काहीतरी पुरवत आहेत. They provided us with house. मग याच्या बिहाफमध्ये आम्ही पुढे काय करतोय? We now must provide. आता आम्ही सध्या त्यांना ते पुरवतोय. आणि मग शेवट त्याचा निष्कर्ष हा आहे, त्याचा निष्कर्ष हा आहे इथे हा चौथ्या विधानात, our cultural values and systems imbibe this duty in us from childhood. त्याच्यामुळे आम्ही हे सगळं करत होतो आणि शेवटी मग आमची कसं सर्वश्रेष्ठ आहे उत्तर तुमचं हे आलं पाहिजे, RPQS. हा प्रश्न भारी आहे. हा काहींसाठी फुकटचे मार्क्स आहेत आणि काहीच्या डोक्याचं भुगा करणारा हा प्रश्न आहे, पण तुम्हाला याची प्रॅक्टिस करावी लागेल. मी तुम्हाला टेस्ट पेपर देतोय, खूप सारे पेपर्स अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचेसमध्ये देतो आहे. वनसेवक वनरक्षकचे नवीन बॅच मी चालू केली आहे. रेल्वे भरती ग्रुप डी ची नवीन बॅच चालू केली आहे. तुमचे मित्र मैत्रिणी असेल त्यांना सांगा. मुख्य सेविकेला समाज कल्याणला प्रवेश चालूच आहे. Of the four alternatives given under the sentence, find the one that best fits in the blank space. बघा, the judge freed him as he dash his apology. जजने काय केलंय? फ्रीड केलेलं आहे. त्याची अपॉलॉजी बघून त्यांनी दाखवली, अपॉलॉजी दाखवली. टेंडर्ड, रजिस्टर्ड, बार्गेन, डिमांडेड, काय काय कोणता शब्द वापराल तुम्ही? बघा बरं, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला ऑफर करणे काय त्याला खरं म्हणजे शब्द त्यासाठी निविदा असा आहे. टेंडर्ड हा शब्द दिला जातो इथे. Tendered, he tendered his apology. Tendered हा शब्द या ठिकाणी वापरावा लागेल. पुढे, from the given options choose the word best replace the underline word to make the sentence coherent. If the underline word is correct, select no correction. बघा, 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला दिलंय, when his parents met him after a long time, they become emotional. आता इथे मेट येईल का की was meeting, would have met, has met, काय येऊ शकतं? वाक्य पूर्ण बघायचंय, वाक्याचा काळ कोणता येऊ शकतो ते तुम्हाला सांगायचंय. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. When his parents met him after a long time, they becomes emotional.
जेव्हा त्याचे पॅरेंट्स त्याला भेटले होते तेव्हा ते इमोशनल झाले होते. भूतकाळ आहे, साधा भूतकाळ आहे. भेटले तेव्हा ते इमोशनल झाले. भेटले, मेट, काही प्रॉब्लेम नाहीये. दिसायला लय लहानसं आहे, म्हणायला पिल्लू आहे, पण बऱ्याच जणांना चुकवू शकतं. काही वाटलं एवढं लहान असं मेट कसं राहील ना, असं was meeting, would have met असं मोठं पाहिजे ना उत्तर. कसं मोठं असलं म्हणजे जरा भरदार वाटतं. तसं नसतं, असं नसतं. त्याला व्याकरणच आलं पाहिजे, त्याला काळ आले पाहिजे, त्याला tense आला पाहिजे. म्हणजे तुम्हाला म्हणजे परीक्षेच्या दिवशी जर तो tense आला तर म्हणजे तुमचा जर वर्तमान त्या ठिकाणी चांगलं असेल ना प्रेझेंट, तर मग तुमचं फ्युचर चांगलं होतं. पुढे जातोय. Of the four alternative given under the sentence, find the one that best fits in the blank space. His face becomes dash dash red when he is in anger. आपण म्हणतो नाही का, अरे तो रागावला की असा लाल होतो, लालबुंद होतो. त्याची लालबुंद होणं आहे. इरॅटिकली, एंडेमिकली, एक्स्ट्रनली, एक्स्ट्रेमली, एक्स्ट्रीमली, अतिशय रागावला आहे, अतिशय रागावला आहे. त्याच्यासाठी कोणता शब्द तुम्ही वापरणार आहे? इंटरेस्टिंग, महत्वाचं आहे. त्याला जास्तच रागावला आहे, एक्स्ट्रीमली रेड. काय? एक्स्ट्रीमली रेड असं तुम्हाला म्हणावं लागेल. मी पुढे जातोय. Of the four alternative given under the sentence, find the one that best fits in the blank space. Is a dash heart surgeon respected in the medical fraternity for his skill? Different, district, distinctive, diffident. Heart साठीच ऍडजेक्टिव्ह काय? He is a dash dash surgeon respected, म्हणजे तो जो सर्जन आहे, तो डॉक्टर आहे, तो त्या हृदयासंबंधी तो पॉप्युलर आहे, त्याचं चांगलं नाव आहे. मग ते जे चांगलं नाव आहे त्याच्यासाठी त्याच्यामधला तो स्पेशालिस्ट आहे. स्पेशालिस्टसाठी बघा, स्पेशालिस्टसाठी काय वापरणार? डिफरंट नाही, डिस्ट्रिक्ट तर अजिबात नाही, डिफिडंट अजिबात नाही, डिस्टिंक्टिव्ह आहे, लौकिक मिळवलेला आहे, गाजलेला आहे, त्यामधला विशेषज्ञ आहे. डिस्टिंक्टिव्ह हा शब्द वापरला जातो. Distinctive heart surgeon, distinctive heart surgeon असं आपल्याला म्हणावं लागेल. आपण पुढे जातोय. A sentence consist of an underline word or a phrase follow by a four words or phrases as option. Select the word or phrase which is opposite in meaning to the underlined word or phrase. Opposite in meaning. बघा, विरुद्धार्थी. His procrastinating did not impress me and I threw him out of the job. Procrastinating.
बघा, हे जे प्रोक्रास्टिनेटिंग हा शब्द आहे ना, याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा, विरुद्धार्थी म्हणतोय मी, ॲडव्हान्सिंग, ऑनेस्टी, फ्रीइंग, करेजियस, प्रोकास्टिनेटिंग. आता प्रोकास्टिनेटिंग म्हणजे काय ते आम्हाला कळायला पाहिजे. मुद्दा तो आहे. प्रोकास्टिनेटिंगचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. प्रोकास्टिनेटिंग म्हणजे ना उत्सुक असणे एखादा. आणि तुम्हाला काय विचारलं? Opposite. His procrastinating did not impress me, म्हणजे त्याची जी उत्सुकता होती तिने मला did impress केलं नव्हतं. And I threw him out of the job, आणि मी त्याला काढून टाकलं. काय? ॲडव्हान्सिंग, ऑनेस्टी, फ्रीइंग, करेजियस, काय म्हणतो आपण? प्रोकास्टिनेटिंग म्हणजे 7 नंबरचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. प्रोकास्टिनेटिंग म्हणजे उत्सुक या ठिकाणी आपण बघतोय, उत्सुकतेसाठी तो शब्द तुमचा वापरला जातो आहे. मग त्याच्यात तुम्हाला विरुद्धार्थी, त्याच्यात ॲडव्हान्स, ऑनेस्ट, फ्रीइंग. बघा, ऑनेस्ट तर हा शब्द येणार नाही, करेजियस येणार नाही, फ्रीइंग येणार. ॲडव्हान्सिंग म्हणजे जरा आता हे उत्सुकी म्हणजे ठीक आहे, ओके मध्ये ओके ओके ओके. त्यानंतर procrastinating did not impress me, his म्हणजे हे जरा उत्सुकता त्यांनी दाखवली, ओके. त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे ॲडव्हान्सिंग, इथे उत्सुक नसलेला असं म्हणावं लागेल आपला. ओके, उत्सुक नसलेला, ॲडव्हान्स आहे जरा एक्स्ट्राच आहे, तसं आपण म्हणतो ना, आपण म्हणतो ॲडव्हान्स, तर तो शब्द इथे विरुद्धार्थीमध्ये येतो. फसवणारा आहे. Find the option that can be define as the genuineness of some statement or something. Genuineness म्हणजे एक खरेपणा म्हणूया आपण, त्यासाठी हा शब्द वापरला तो. एक सत्यता म्हणूया, त्यासाठी शब्द the genuineness of some statement, एखाद्या विधानाची सत्यता, त्यातला खरेपणा, त्यासाठी तुम्ही काय शब्द वापरणार? नेवनेस, व्हेरियासिटी, जेनियल, सिम्प्लिसिटी. काय सत्यता आहे, खरेपणा आहे, त्यासाठी शब्द आहे व्हेरियासिटी. काय शब्द आहे? व्हेरियासिटी हा शब्द त्यासाठी आहे. पुढे मी जातोय. In the question four alternatives are given for the proverb below. Choose the alternative that best expresses the meaning of the proverb given in bold. A thing begun is half done. A thing begun is half done. चांगली सुरुवात झाली ना तर तुमचं अर्ध काम फत्ते झालेलं असतं. Some actions are better not completed. A good beginning makes it easier to accomplish a task. It is advised to begin work than to give excuses. First half is always more important than the second half. जमलं पाहिजे. चांगली सुरुवात. आपण अनेक वेळा मोटिवेशनल स्पीचेसमध्ये हे वाक्य ऐकलं असणार आहे. याच्यावर काही सुविचार सुद्धा तयार झाले आहे. आणि याचं उत्तर हे, a good beginning makes it easier to accomplish a task. चांगली सुरुवात आहे ना, चांगला शेवट घडवून आणते, काम तुमचं सोपं करते, लक्षात ठेवा. आणि यस, तुमच्यातल्या ज्या विद्यार्थी मित्रांना टेस्ट पेपर्स पाहिजे आहेत, मुख्य सेविकेच्या 10 फुल टेस्ट आणि इतर जवळपास 150 सब्जेक्ट टेस्ट, समाज कल्याणच्या वनरक्षक वनसेवक भरतीच्या टेस्ट पाहिजे आहेत, त्यांनी या नंबरला मेसेज करायचा आहे. तुम्हाला डेमो पेपर पाठवण्यात येईल. तुम्हाला ते पटले तर तुम्ही पुढे त्या QR कोडवर पेमेंट करू शकतात आणि संपूर्ण सगळ्या टेस्ट मिळवू शकतात. Read the sentence given below to answer the question that follows. Mr. Bill Gates is a philanthropist by choice. Philanthropist. What is the meaning of the philanthropist? Bill Gates माहिती सगळ्यांना माहित असतं. एक श्रीमंत व्यक्ती, पण ते फक्त श्रीमंत आहे का? पहिलाच ऑप्शन आहे यस, रिच. जे भले बुरे कमी अभ्यासावाले रिच, त्यांना आपणही झालो रिच. एक प्रश्न बरोबर येईल. दुसरं टेक्निकल, रिझर्व, चॅरिटेबल. उत्तर चॅरिटेबल आहे. परोपकारी पर्सन आहे ते, दान करतायत, मदत करतायत, फक्त पैसा नाही कमवते. जे खरं आहे का ते शेवटी ठेवलं यांनी. सगळ्याच वेळेस तसं नसतं, त्याच्यामुळे अभ्यासच लागतो. उगाच टोले मारून टोले मारून पोस्ट निघत नाही, टोले मारून पोस्ट निघत नाही. हा शब्द माझा लक्षात ठेवा, वाक्य लक्षात ठेवा. Of the four alternative given under the sentence, fill in the blank with the correct word. By the time police arrives at the scene of the crime, suspects gone. आता इथे रिकामी जागा कुठे येऊ शकते मला ना ती सांगा, मज्जा येते तुमची. आता इथे तुम्हाला काय विचारलेलं आहे, या ठिकाणी तुम्हाला काय विचारलेलं आहे की काळ ओळखा, काळ ओळखायचा आहे. इंटरेस्टिंग प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि by the time police arrives म्हटलेलं आहे बघा, अराइव्ज. आणि मग पुढचा मुद्दा त्या ठिकाणी आहे, बघा इथे काय हो, हा वर्तमान आहे साधा. At the scene of the crime suspects dash gone, will has, was, will have, had. बघा तुम्हाला उत्तर द्यायचं आहे, इथे कोणता काळ येईल? 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोणता काळ आहे? Will have, will has, was, had. बघा एका ठिकाणी इथे साधा प्रेझेंट असेल ना तर इथे हे फ्युचर येतो, फ्युचर पण कोणता? फ्युचर परफेक्ट येतो. कुठे future perfect? By the time police arrives at the scene, म्हणजे जसे पोलीस तिथे पोहोचले तोपर्यंत ते निघून गेले असतील, चोर निघून गेले असतील, म्हणजे परफेक्ट कार्यक्रम करून निघून गेले. ते परफेक्शन इथे will have, will has नाही या, will have, will have gone असं म्हणावं लागेल. पुढे आपण जातोय. Sentence has been given, direct speech. हा चला, वाचायची गरज आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट करा, प्रश्न वाचायची गरज नाहीये. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Chief Minister said we are sorry. <laughs> करायचं काय? चीफ मिनिस्टर सेड, आस्क म्हणायचं फॉर अन अपॉलॉजी. हे असं सॉरीचं इथे काही डायरेक्ट इनडायरेक्ट मध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्द नसतात. पहिलं तर चुकलं. We are sorry, we was, we were, we felt. मग सर संपला विषय, संपला. हे तर येत नाही. आरचं काय होणार? आरचं काय होणार? बस तुम्हाला एवढं उत्तर आलं, तुमचं उत्तर आलं. आरचं वेअर होणार, आरचं वेअर होणार, वीचं दे होणार. सोप्या सोप्या गोष्टी आहे, सोपं सोपं काम आहे. 3 नंबरचं उत्तर आहे. आपण पुढे जातोय. Choose an appropriate article from the option. I love Russian music, Russian, no article required, an, a, the. काही ना वेगळं आवडू शकतं, म्हणजे रशियन बीचेस आवडू शकतात काही ना, रशियाचे राष्ट्राध्यक्ष सुद्धा. म्हणजे काय कोणाला काय आवडेल रशियाचं ते सांगता येत नाही. Okay, I love Russian music. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, रशियन जे म्हटलेलं आहे ना, हा हे ऍडजेक्टिव्ह आहे. हे काय? हे ऍडजेक्टिव्ह आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला आणि एक देशाचं नाव आहे, म्हणजे म्युझिकच्या आधीचं ऍडजेक्टिव्ह जे आहे या ठिकाणी आर्टिकल वापरत नाही. नो आर्टिकल रिक्वायर्ड, लक्षात ठेवा या ठिकाणी. नो आर्टिकल, एखादा देश आहे, एखादं गाव आहे, त्याच्या आधी आर्टिकल लावायची गरज नाहीये. एक मुद्दा लक्षात ठेवा. इन the question four alternative आहे, फ्रेज दिलेली आहे. काय म्हटलंय? ओके, बोल्डमध्ये दिलेली. आता बोल्डमध्ये काय दिलंय ते मी सांगतो तुम्हाला, त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचंय. A wild man eating tigress is at large and forest authorities are trying to find her. आता हे जे ट्राईंग टू फाइंड हर आहे ना, याला मी अंडरलाईन करतो, याला मी बोल्ड करतोय. आणि याचं तुम्हाला लिहायचं आहे, याचा अर्थ काय होतो? To be very dangerous, to have an good time, to have escape, to be on a killing spree. काय म्हटलंय बघा, वाक्याचा अर्थ काय आहे? A wild man eating tigress, a wild man eating tigress is at large and forest authorities are trying to find her. Trying to find her म्हणजे काय? त्याला सोडतायत, सोडवायचं, त्याची सुटका करण्यासाठी प्रयत्न करतायत. सुटण्यासाठी प्रयत्न करणे म्हणजे काय? We have escape, we have escape. उत्तर या ठिकाणी 3 नंबरचं आलं पाहिजे. आपण पुढे जातोय. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. 15 नंबरचा शेवटचा प्रश्न आहे. पुन्हा एकदा पॅसेज पॅरा जम्बलिंग. बघा, the first sentence okay, save last sentence okay, मधले सेंटेन्स जम्बल्ड. बघूया काय जम्बल केलंय. उत्तर तुम्हाला दाखवत नाही. अरे इथे आन्सर कीच दिली नाही का? डायरेक्ट आपणच आन्सर काढून टाकू, काही विषय नाही. बघू आपण काय देईल. पहिलं म्हटलंय it is a very crucial decision of life to purchase a property.
बघा, it is a very crucial decision of life. जीवनामधले एक अत्यंत महत्वाचा निर्णय असतो तो म्हणजे प्रॉपर्टी कुठे घ्यायची, कशी घ्यायची. हा, the location of the property must be decided first and foremost. The property selected should be within the budget. The property should be free of all litigation and encumbrance. The agreement is finally signed after scrutiny. Interesting आहे आणि महत्वाचं आहे. तुम्ही या ठिकाणी जर बघितलं, या प्रश्नाकडे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की नेमकं काय होतंय. S6 सुद्धा इथे स्कॅनिंग करायचं विसरलंय. शेवटचं जे आहे कसं होतं बघा, scrutiny of all the clauses, इथे याच्या पुढे जे होतं of all the clauses, okay, आणि शेवटी वाक्य होतं the agreement then is registered in the land authorities office. तुम्हाला करायचं काय बघा, पहिला मुद्दा तुम्हाला डिसिजन घेणं आहे, ते तर जसंच्या तसं आहे. आणि त्याच्यानंतर मग फर्स्ट अँड फॉरमोस्ट सगळ्यात आधी लोकेशन निवडायचं तुम्हाला. बघा हे मी एक नंबरला घेतलंय. The property selected should be within the budget. Budget दुसरं तुम्हाला बजेट बघावंच लागेल. त्याच्यानंतर लिटिगेशन नसलं पाहिजे तिसरं, ओके. आणि फायनली साईन करायची अग्रीमेंटवर चौथं. आणि त्याच्यानंतर ऑफिसमध्ये जायचं आहे आणि रजिस्ट्री करायची आहे पाचवं, म्हणजे लास्ट सहावं थोडक्यात. ते सरळ 1 2 3 4 त्या क्रमानेच दिलेलं आहे, क्रमानेच जाऊ द्यायचंय. पुढे आपण जातोय, समाज कल्याण भरती आहे, Anganwadi Mukhyasevika, टेस्ट पेपर आहे, वनरक्षक, तलाठी भरती, सगळे बॅचेस चालू आहेत, पोलीस भरती बॅच सुद्धा चालू आहे. तुम्ही जॉईन होऊ शकतात. तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करत चला. बघा आपण थोडेसे लाईव्ह ऐवजी ना रेकॉर्डेड सेशन जरा जास्त घेतोय, तुमच्या बॅचेसमध्ये अपलोड करतोय, जेणेकरून तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघता येईल. थोडेफार लाईव्ह सुद्धा होत राहतील प्रत्येक बॅचमध्ये. थांबूया, धन्यवाद.